महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी, हास्य सम्राट, mirzaexpress fame doctor Mirza Rafi Ahmad Beg यांचे अठ्ठावीस नोव्हेंबर शुक्रवारी सकाळी साडेसहा वाजता दीर्घ आजाराने निधन झाले. ते अडुसष्ट वर्षांचे होते. यवतमाळ जिल्ह्यातील नेर तालुक्यातील धनज माणिकवाडा हे त्यांचे मूळ गाव आहे. सध्या अमरावती येथील वलगाव रोडवरील नवसारी परिसरात मिर्झा एक्सप्रेस या घरात त्यांचे वास्तव्य होते. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी फातेमा मिर्झा अभियंता, मुलगा रमीज महाजबी व हुमा या दोन कन्या आहेत. त्यांच्यावर दुपारी अमरावती येथील ईदगाह कब्रस्तान येथे अंतिम संस्कार करण्यात आला. मिर्झा बेग विदर्भ साहित्य संमेलनाचे अध्यक्ष राहिले. डॉक्टर मिर्झा रफी अहमद बेग आपल्या साहित्यिक कलेतून महाराष्ट्रात प्रसिद्ध होते. त्यांचे एकूण वीस काव्यसंग्रह असून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यांनी आपल्या मिर्झा एक्सप्रेस या काव्य मैफिलीचे सहा हजारवर सादरीकरण केले आहे. सतरा सप्टेंबर एकोणीसशे सत्तावन्न चा त्यांचा जन्म. वयाच्या अकरा वर्षापासून त्यांनी कविता लेखनाला सुरुवात केली होती. एकोणीसशे सत्तर पासून त्यांनी मंचावर कविता सादर करायला सुरुवात केली. पुढील पन्नास वर्ष विदर्भ मराठवाड्यातील कवी संमेलनाचे ते केंद्रबिंदू ठरले. वृत्तपत्रातील विविध स्तंभातून लेखनही त्यांनी केले. त्यांचे वीस काव्यसंग्रह असून मिर्झा एक्सप्रेस या नावाने अफलातून किस्से आणि कवितेचा कार्यक्रम प्रसिद्ध होता. शेती, माती, कृषी, शेतकऱ्यांच्या समस्या, ग्रामीण भागातील समस्या आणि सामाजिक समस्यांवर व राजकीय विरोधाभासावर नर्म विनोदी शैलीमध्ये लिखाण करणे ही त्यांची खास शैली होती. त्यांच्या अंतिम संस्कारवेळी अनेक राजकीय, सामाजिक, साहित्यिक क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावून श्रद्धांजली वाहिली.
अ, मिर्झा साहेबांचा संबंध खूप जुना होता आमचा. त्यांचे जवळजवळ वीस पुस्तकं प्रकाशित झाले. त्यातली पंधरा पुस्तकं जी आहेत ती मेधा पब्लिशिंग हाऊसने प्रकाशित केलेली आहेत. त्यानिमित्तानं त्यांचा माझा चांगला जवळचा संबंध आला, त्यांच्या कुटुंबाशी आला. आणि विशेष म्हणजे हे कुटुंब मराठी भाषा यांची मातृभाषा नव्हती, तरीही अतिशय चांगल्या प्रकारे मराठीतून सगळं कुटुंब बोलायचं. आपण जरी चुकून हिंदी बोलत असलो तरी ते मात्र आपल्याशी मराठीतून संवाद साधायचे. प्रेमळ, मराठीवर अतिशय जीवपाळ प्रेम करणाऱ्या, वऱ्हाडीवर अतिशय जीवापाड प्रेम करणाऱ्या व्यक्तीला आपण मुकलो आहोत. त्यामुळं मराठी साहित्याची, विशेषतः वऱ्हाडी बोली साहित्याची फार मोठी हानी झालेली आहे. ही हानी कधी भरून निघणारी नाही.
तसा मी माझा अमरावती जिल्ह्यामध्ये जरी राहिला असलो तरी माझा नेर तालुका आहे, माझं गाव टाकळी सलामी, टाकळी सलामी आणि मिर्झा साहेबाचं गाव माणिकवाडा धनज याच्यामध्ये फक्त तीन किलोमीटरचंच अंतर होतं. त्यामुळे मिर्झा साहेबासोबत आणि माझे कमीत कमी पंचवीस ते तीस वर्षापासून संबंध होते. परंतु आता त्यांची जेव्हा आजारपण आलं तेव्हा आम्ही एक महिन्यापूर्वी सरांच्या घरी आलो होतो, मिर्झा साहेबांच्या घरी आलो होतो. आणि माझं जे पुस्तक आहे भूमिपुत्रांचे स्वातंत्र्य, हे पुस्तक मी मिर्झा साहेबाला दिलं. त्यांनीसुद्धा मिर्झा साहेबांनी मला त्यांचे तीन पुस्तकं दिले. अत्यंत अस्खलित मराठी बोलणारा माणूस हा आपल्या या साहित्य क्षेत्रामधून हरवला गेला आहे. ही फार मोठी या साहित्य क्षेत्राची हानी झाली आहे, एवढंच मी या ठिकाणी म्हणतो. आणि ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली आमच्या साहित्यिकांच्या, कवीच्या, लेखकाच्या दृष्टीने वाहतो. धन्यवाद.
मी अरविंद महल्ले. गेल्या चाळीस वर्षापासून ते माझे मित्र आहेत आणि आम्ही एका क्षेत्रातले आहोत. ते त्यांच्या वऱ्हाडी कवितेतून त्यांनी समस्त महाराष्ट्राला एक फार मोठं योगदान दिलेलं आहे आणि स्वतः म्हणजे अ अतिशय मनमळू मनमिळाऊ स्वभाव, त्याचप्रमाणे सर्वां सर्वांशी म्हणजे मैत्री करण्याचे जे जो त्यांचा स्वभाव होता, त्यांनी कधी भेदभाव केलेला नाही कोणाशी. आणि साहित्य विशेषतः म्हणजे वऱ्हाडी भाषेची खूप मो फार मोठी सेवा केलेली आहे त्यांनी. वऱ्हाडीतून कविता लिहिलेल्या आहेत आणि विशेष म्हणजे विनोदी कविता लिहिल्या आहे आणि उभ्या महाराष्ट्राला त्यांनी हसवलेलं आहे. आज आज ते आम्हाला आप आज साहित्य वर्तुळाची फार मोठी हानी झाली आहे. तर त्यांच्या आत्म्याला सद्गती लाभो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना प्रार्थना करतो आणि हे माझे दोन शब्द आटोपते घेतो.